नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. काही भागातून पावसाची वाढ संभवते आणि ते भाग कोणता तो आता पुढे पाहूया. सध्या छत्रपती संभाजीनगर, लोणार, पुसाड, नांदेड आणि ह्या भागातून, जत, बीडच्या काही भागातून हलक्याशा पावसाचे ढग आहेत आणि पाऊस देणारे ढग असल्यामुळे ती थोडीशी हलकी रिपरिप पाऊस देण्याची शक्यता वाटते. कोकणपट्टीत, सिंधुदुर्ग पट्ट्यात पावसाची शक्यता जास्त आहे, कोल्हापूर पट्ट्यात थोडीशी आणि इकडे रत्नागिरी आणि गोरेगाव परिसरातसुद्धा पावसाची शक्यता आहे. 24 तासाचा अंदाज घेऊया. 24 तासाचा अंदाज घेताना असं दिसतं की इकडे कोकणपट्टीत संपूर्णतः निपाणी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग पट्टा, सावंतवाडी आणि राजापूर, रत्नागिरी, कराड, सातारा, चिपळूण, गोरेगाव, पुणे, कापोली, मुंबई, कल्याण डोंबिवली, वाडा, पालघर, इगतपुरी, नाशिकचा काही परिसर, वलसाड हा जो परिसर आहे त्या परिसरातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि मध्य महाराष्ट्राचा जर विचार करायला गेला, नंदुरबार, शिरपूर, साक्री, धुळे, मालेगाव ह्या पट्ट्या हलक्याच्या पावसाची शक्यता आहे मनमाडपर्यंत. चाळीसगाव, वैजापूर, छत्रपती संभाजीनगरला हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. शिरपूर आणि पैठण, अहमदनगर ह्या भागातसुद्धा हलक्याच्या पावसाची सरी येतील. आणि जामखेड, डाहून, करमाळा, जेजुरी, धार, बारामती परिसरातसुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता दिसते. वडूज, पंढरपूर या पट्ट्यात हलक्याच्या पावसाची शक्यता, क्वचित आला तर आला. सांगली जत पट्ट्यातसुद्धा हलक्या मध्यम सरी येण्याची शक्यता आहे. विटा सांगली पट्ट्यातसुद्धा हलक्या मध्यम सरी येण्याची शक्यता आहे. जत, पंढरपूर, सोलापूर भागात पावसाची शक्यता कमी दाखवते. आणि इकडे मराठवाड्या साईडला पाहायला गेलं तर काहीच बीड आहे, परळी या भागात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. आणि पैठण, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोडच्या ह्या भागातून जळगावपर्यंत, खामगाव, अकोला ह्या भागात बऱ्यापैकी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता दिसून येते. करमाळा, यवतमाळ, पुसाड हे जो विदर्भकडचा भाग आहे त्या भागातसुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. उमरखेड, नांदेड या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता दाखवत आहे.
आणि तिथून परत विदर्भाच्या पूर्व दिशेला पाहायला गेलं तर उमरेड, गडचिरोली, माकोना, वाणी, चंद्रपूर हे जो परिसर आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि ह्या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे गडचिरोलीपर्यंत. तिथून माकोना, वाणी, चंद्रपूर ह्या भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसून येत आहे. एकंदरीत पाहता परत एकदा एक दोन दिवसानंतर पावसात प्रमाणात वाढ होऊन मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वाटत आहे आणि कोकणपट्टीत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि उत्तर महाराष्ट्रातसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.